जय महाराष्ट्र मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी सध्या परिस्थिती काय आहे आणि कोण निवडून येऊ शकतं. सांगली येथे नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली आणि सर्वात जास्त चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे अपक्ष म्हणून उभे राहिलेले विशाल पाटील हे ज्यावेळेस निवडून आले, कारण सलग 2 टर्म संजय काका पाटील हे भाजपचे उमेदवार निवडून येत होते. तसं पाहिलं तर लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांच्यासाठी ही लोकसभा सोपी नव्हती, कारण संजय काका पाटील हे सलग 2 टर्म खासदार राहिलेले होते. परंतु 2024 मध्ये झाले असे महायुती आणि महाविकास आघाडीमुळे येथे काँग्रेसला जागा भेटली नाही. या जागेवरती शिवसेना ठाकरे गट यांनी दावा केला, त्यामुळे ही जागा शिवसेनेला सुटली. त्यामुळे शिवसेनेचे चंद्रहार पाटील यांना इथे उमेदवारी जाहीर केली गेली होती. परंतु तसं पाहिलं तर असंच दिसून येत होतं की ही लढाई फक्त संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यातच आहे आणि झालेही तसेच. अपक्ष म्हणून उभे राहिलेले विशाल पाटील हे शेवटी जिंकून आले. या सर्व गोष्टीवरून लक्षात येतं की आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडी यांना सांगली येथे चांगले दिवस आलेले आहेत. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष लागले आहे ते म्हणजे सांगली विधानसभावरती. सांगली जिल्ह्यात 8 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये सांगली, मिरज, इस्लामपूर, शिराळा, पलूस कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठे महाकाळ आणि जत अशा 8 विधानसभांचा समावेश सांगली जिल्ह्यात होतो. सांगली जिल्हा राजकीय दृष्ट्या चर्चेत आणि बलाढ्य नेत्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, RR Patil, Patangrao Kadam यांच्यापासून ते जयंत पाटील, सुरेश खाडे, सदाभाऊ खोत, विश्वजित कदम यांच्यापर्यंत नेत्यांची रांग या जिल्ह्यात पाहायला मिळते. 2014च्या निवडणुकीत भाजपने 2, राष्ट्रवादी 3, काँग्रेस 2 आणि शिवसेना प्रत्येकी 1 जागा येथे विजय मिळवला होता. चला तर या थोडक्यात सांगली जिल्ह्यात 8 विधानसभा यांचा 2024 मध्ये कसे वातावरण असेल याचा आपण आढावा घेऊयात. सांगलीतील पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे सांगली विधानसभा मतदारसंघ. सांगली येथे सुधीर गाडगीळ हे विद्यमान आमदार आहेत. सुधीर गाडगीळ हे भाजप पक्षाचे आमदार आहेत. 2019 मध्ये सांगली येथे भाजपचे सुधीर गाडगीळ आणि काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांच्यात लढत झाली होती. यामध्ये सुधीर गाडगीळ यांनी बाजी मारली होती. 2019 मध्ये सुधीर गाडगीळ यांनी ही लढत जिंकली होती. त्यामुळे आता 2 टर्म झाले तरी सांगली ही विधानसभा भाजप यांच्या हातात आहे. आता पुन्हा एकदा 2024 मध्ये सांगली येथे विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे सुधीर गाडगीळ आणि काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांची लढत होणार की काँग्रेसकडून पुन्हा एकदा नवीन चेहरा पाहायला भेटणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सांगली जिल्ह्यात दुसरा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे मिरज. मिरज येथे सुरेश खाडे हे विद्यमान आमदार आहेत. सुरेश खाडे हे देखील भाजपचे उमेदवार आहेत.
2019 मध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपचे सुरेश खाडे विरोधी स्वाभिमानी संघटनेचे दत्तात्रय होनमोरे यांच्यात लढत झाली होती. परंतु मिरजमध्ये सुरेश खाडे यांनी बाजी मारली. सुरेश खाडे यांनी 2019 मध्ये तब्बल 30,000 मतांनी आघाडी घेतली होती. सुरेश खाडे हे सलग 3 टर्म मिरजचे आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे मिरज विधानसभा आता भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. परंतु 2024 मध्ये मिरज या विधानसभावरती आता शरद पवार यांची नजर पडली. त्यामुळे जयंत पाटील मिरज या ठिकाणी आता जातीने लक्ष घालणार असे बोलले जात आहे. तसेच त्यांना मिरज येथे एक जागा हवी आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आता मिरज या जागेसाठी दावा करतील अशी चर्चा रंगलेली आहे. जर ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना भेटली तर सुरेश खाडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोणाला उमेदवारी भेटणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तसेच भाजपचा बालेकिल्ला मानले जाणाऱ्या मिरज या विधानसभेला 2024 मध्ये सुरुंग लागणार का हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे. सांगली जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे इस्लामपूर. इस्लामपूर येथे विद्यमान आमदार जयंत पाटील हे आहेत. जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. सध्या जयंत पाटील हे चांगलेच ऍक्टिव्ह मोडवर झालेले दिसतात आणि त्यांनी आता सभा घेऊन कोणत्या ठिकाणी आपल्याला जागा आणखी पाहिजे हेही कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. 2019 मध्ये इस्लामपूर येथे गौरव नाईकवाडी विरोधी जयंत पाटील अशी लढत झाली होती. गौरव नाईकवाडे हे शिवसेना गटाचे आहेत, तर यामध्ये जयंत पाटील यांनी बाजी मारली होती. जयंत पाटील हे 2019 विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल 72,169 एवढ्या मतांनी आघाडीवर होते. जयंत पाटील हे सलग 2 टर्म येथे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. जयंत पाटील हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. 2024 मध्ये जयंत पाटील यांना सलग तिसऱ्या टर्मवरती आमदार होण्याची संधी भेटणार का या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्यातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिराळा. शिराळा येथे मानसिंग नाईक हे विद्यमान आमदार आहेत. मानसिंग नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. 2019 मध्ये भाजपचे उमेदवार शिवाजीराव नाईक विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे मानसिंग नाईक यांच्यात लढत झाली. मानसिंग नाईक यांनी 2019 विधानसभा निवडणुकीमध्ये तब्बल 22,000 मतांनी आघाडीवरती राहून भाजपचे शिवाजीराव नाईक यांचा पराभव केला होता. तर 2024 मध्ये मानसिंग नाईक यांच्या विरोधात भाजपकडून सत्यजित देशमुख हे सुद्धा उत्सुक असल्याची चर्चा रंगलेली आहे. तर शिराळा हा डोंगर भाग आहे आणि इथे मानसिंग नाईक यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. त्यामुळे येथील जनता मानसिंग नाईक यांना पुन्हा खुश करणार का हे पाहणं महत्वाचं आहे. त्यामुळे यावर्षी जरीही मानसिंग यांच्या विरोधात भाजपने कोणताही उमेदवार दिला तरी त्यांचा किती परिणाम इथे होणार हे येणाऱ्या आगामी निवडणुकीत समजणार आहे. सांगली जिल्ह्यातील पाचवा मतदारसंघ तो म्हणजे पलूस कडेगाव. पलूस कडेगाव येथे विद्यमान आमदार विश्वजित कदम हे आहेत. विश्वजित कदम हे काँग्रेसचे उमेदवार आहेत.
2019 मध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे विश्वजित कदम यांच्या विरोधात शिवसेनेचे संजय विभूते हे मैदानात होते. तर विश्वजित कदम हे 2019 मध्ये तब्बल 1,50,088 मतांनी आघाडीवर होते आणि त्यांनी पलूस कडेगाव येथे बाजी मारली. तर संजय विभूते यांना फक्त 8,976 एवढीच मते मिळाली होती. पलूस कडेगाव हे दिवंगत पतंगराव कदम यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि याचाच फायदा विश्वजित कदम यांना होतो. तर 2024 मध्ये विश्वजित कदम यांच्या विरोधात भाजपकडून पृथ्वीराज देशमुख ही निवडणूक मैदानात उतरणार का अशा चर्चा रंगलेल्या आहेत. सांगली जिल्ह्यातील सहावा मतदारसंघ तो म्हणजे खानापूर. खानापूर येथे अनिल बाबर हे विद्यमान आमदार होते, परंतु त्यांचे निधन झाले, त्यामुळे ही जागा तशी खालीच आहे. अनिल बाबर हे शिवसेनेचे आमदार होते. अनिल बाबर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला होता, परंतु आता शिंदे गटाकडे खानापूर येथून पुन्हा एकदा निवडणूक लढवण्यासाठी चांगला चेहरा नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे ही जागा मिळवण्यासाठी भाजप प्रयत्न करू शकते. तर महाविकास आघाडीमध्ये या जागेवरती शिवसेना ठाकरे गटावरून वाद ठरू शकतो, परंतु ही जागा मिळवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस यांचाही असणार आहे. त्यामुळे आता पहिल्यांदा इथून जागा कोणाला मिळणार यावरती पुढील सर्व गणिते अवलंबून असतात. सांगली जिल्ह्यातील सातवा मतदारसंघ म्हणजे कवठे महाकाळ. तासगाव कवठे महाकाळ येथे सुमनताई पाटील या विद्यमान आमदार आहेत. सुमनताई पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या उमेदवार आहेत. 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सुमनताई पाटील यांच्या विरोधात शिवसेनेचे अजितराव घोरपडे हे मैदानात होते. तासगाव कवठे महाकाळ येथे आर आर पाटील आणि शरद पवार यांच्या सहानुभूती असणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे 2024 मध्ये येथे सुमनताई पाटील पुन्हा रिंगणात असणार आहेत. तर मागील 5 वर्षामध्ये आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील हेही चांगले ऍक्टिव्ह मोडवर दिसत आहे. त्यामुळे रोहित पाटील यांना शरद पवार रिंगणात उतरवणार का अशी चर्चा आहे. तसे महायुतीकडून संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील शेवटचा म्हणजेच आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे जत. जत येथे विद्यमान आमदार विक्रम सावंत हे आहेत. विक्रम सावंत हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. जत येथे 2019 मध्ये भाजपचे विलासराव जगताप विरोधात काँग्रेसचे विक्रम सावंत हे मैदानात होते, परंतु येथे विक्रम सावंत यांनी बाजी मारली होती. तर नुकताच लोकसभा निवडणुकीमध्ये विलासराव जगताप यांनी उघडपणे संजय काका पाटील यांच्या विरोधात काम केलेले आहे. त्यामुळे आता 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जततून भाजपकडून विलासराव जगताप यांना तिकीट मिळणे अवघड आहे अशा चर्चा रंगलेल्या आहेत. त्यामुळे यांच्या जागी भाजपकडून गोपीचंद पडळकर हे निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. एकंदरीत अशी परिस्थिती आहे की सांगली विधानसभा मतदारसंघ येथे आता यामध्ये 2023 मध्ये पक्षफुटीनंतर भरपूर जागावरती पक्ष एकमेकाच्या जागावर दावा करताना दिसत आहे.
तसेच जत, मिरज व खानापूर आटपाडी या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांनी विधानसभेची तयारी करण्याच्या सूचना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी एका बैठकीत दिलेल्या आहेत. यामुळे जतमध्ये काँग्रेसच्या आणि खानापूर आटपाडीतील ठाकरे गटाच्या जागेवर दावा करण्याच्या तयारीत राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचे मानले जाते. त्यामुळे आता येथे सर्वात जास्त जागा कोणत्या पक्षाच्या पारड्यात पडणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार. तर मंडळी, राजकीय घडामोडी, ताज्या बातम्या आणि विश्लेषण पाहण्यासाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.